नमस्कार. आज आपण राहू केतू राशी परिवर्तनाचा मेष आणि मिथुन राशीवर काय परिणाम होणार आहे ते बघणार आहोत. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी राहू कुंभ राशीत प्रवेश करत आहे आणि केतू सिंह राशीत प्रवेश करत आहेत. तर आपण बघूया त्याचे मेष आणि मिथुनवर काय परिणाम होतील. आता आपण मेष राशीचं बघणार आहोत. राहूचं परिवर्तन मेष राशीला कसं जाईल. तर मेष राशीला हा अकरावा राहू येतोय आणि पाचवा केतू येतोय. तर तीन आठ अकरा ह्या यामध्ये जेव्हा पापग्रहाचं गोचर असतं तेव्हा ते आपल्याला चांगली फळं मिळतात. मेष राशीला आता एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनीची साडेसाती चालू झालेली आहे. त्यांना बारावा शनी आहे, पण राहूचं गोचर हे त्यांना चांगलं जाईल. अ साडेसातीचा पहिला चरण साधारण दोन हजार अठ्ठावीस पर्यंत राहू हा थोडा बॅलन्स करेल, एवढा खराब जाणार नाही. परत अकराव्या घरात राहू आल्यामुळे अकरावं घर हे प्रमोशनचं असतं, तिथे सुद्धा तुम्हाला चांगली फळे मिळतील. इन्कम तुमच्या इन्कम मध्ये वाढ होईल. नवीन काही बिझनेस सुरू करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. निवडणुकीमध्ये कुठल्या उभा राहिला असेल, सोसायटीचं, ऑफिसचं, कुठलीही निवडणूक असेल तर ते जिंकण्यासाठी हे खूप चांगलं आहे. तसंच नोकरीच्या बिझनेसच्या दृष्टीने तुम्हाला चांगली फळे मिळतील. आता राहूची पाचवी दृष्टी तुमच्या तिसऱ्या घरावर जाते आणि गुरुची राहूवर दृष्टी येते, त्यामुळे तुमच्या पराक्रम स्थानात वाढ पराक्रमात वाढ होईल. तुमचा उजव्या खांद्याचं काही दुखणं असेल तर ते बरं होऊ शकेल. छोट्या भावाशी तुमचे संबंध सुधारतील. तुमचं निर्णय क्षमता वाढेल, डिटर्मिनेशन वाढेल, कॉन्फिडन्स वाढेल. तर परत राहूची सातव्या घरावर दृष्टी येते, तुमचं काही लग्नाबाबत काही चालू असेल तर ते काम मार्गी लागेल. बिझनेस पार्टनरशिपमध्ये गुरुची पण दृष्टी येते तिथे आणि राहूची पण येते, त्यामुळे तसं तुम्हाला त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स मिळतील, म्हणजे ते चांगलं आहे. आता आपण केतूची फळं बघूया. केतू तुम्हाला पाचवा येत आहे, त्यामुळे जर कोणाचं प्रेग्नन्सी वगैरे असेल तर त्यांनी थोडेसे केअरफुल राहायचे, म्हणजे काळजी घ्यायची जास्त. मुलां आणि ज्यांना ऑलरेडी मुलं आहेत त्यांनी मुलांकडे थोडं लक्ष द्यायचंय, मुलांवर लक्ष द्यायची गरज आहे. नंतर केतूची नवव्या घरावर पण दृष्टी येते, त्यामुळे अध्यात्माकडे थोडंसं अजून तुम्हाला फोकस करावा लागेल. म्हणावा तसा फोकस होणार नाही अध्यात्मावर, कारण शनीची पण दहावी दृष्टी तिथे येतेय, त्यामुळे आणि वडिलांच्या बाबतीत काही तब्येतीच्या तक्रारी उद्भवू शकतात. तुम्हाला एफर्ट्स जास्त घ्यावे लागतील आणि फळं कमी मिळतील. परत केतूची चंद्रावर दृष्टी येते, त्यामुळे मानसिक त्रास संभवू शकतो. त्यामुळे ज्यांच्या कुंडलीत आणि राहू खराब आहे त्यांच्यासाठी त्यांनी हे थोडंसं लक्षात घ्यावं. सगळ्यात शेवटी मी त्याचे उपाय पण सांगेन.
आता आपण मिथुन राशीचं राहू परिवर्तनाची फळे मिथुन राशीला कशी मिळतील ते बघणार आहोत. मिथुन राशीमध्ये राहू हा नववा येतोय आणि केतू हा तिसरा येतोय. नववा घर हे वडिलांचं घर म्हणूनही मानलं जातं, त्यामुळे वडिलांच्या हेल्थची तुम्हाला काळजी वाटू शकते. त्याच्यानंतर निगेटिव्ह ओव्हर थिंकिंग होऊ शकते. राहू हा नवम स्थानात असल्यामुळे थोडंसं अध्यात्माकडे तुम्ही जर असाल तर त्यात पण थोडंसं लक्ष लाग म्हणजे लागणार नाही, त्याच्यावर तुम्हाला थोडंसं विचारांवर कंट्रोल ठेवायला लागेल. त्याच्यानंतर राहू हा आता अश नवम स्थानात असल्यामुळे तो आणि शनीच्या राशीत असल्यामुळे शनीची ही रास अष्टमात पण आहे, त्यामुळे अष्टम आणि नवम भावाची दोन्ही फळे मिळतील. त्यामुळे तुम्ही कुठे प्रवास करणार असाल किंवा काय करणार असाल तर गाडीचे डॉक्युमेंट्स वगैरे क्लिअर ठेवा, तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो थोडासा. त्याच्यानंतर राहूची ही पंचमावर दृष्टी येते, त्यामुळे राहू हा बुद्धी आणि विवेक थोडासा कमी करतो, त्यामुळे कुठलाही महत्त्वाचा डिसिजन घेताना थोडासा मोठ्या माणसांचा सुद्धा सल्ला घ्या. त्याच्यानंतर संतान पक्षाबाबत काहीतरी निगेटिव्ह माहिती निगेटिव्ह होऊ शकतं, त्यामुळे तिथे काळजी घ्या. आणि शिवाय तुमचं राहू हा तिसऱ्या घरावर बघत असल्यामुळे तुम्हाला तुमचं छोट भावांबरोबर पटेल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तिथे तुम्हाला पॉझिटिव्ह इफेक्ट्स मिळतील. त्याच्यानंतर केतू हा तुमचा आता तिसऱ्या घरात असल्यामुळे केतूचं हे गोचर खूप शुभ राहील. उजवा खांद्याबद्दल सर्वायकल काही इश्यू असतील तर ते सॉल्व्ह होतील, तुमचा पराक्रम वाढेल, छोट्या भावाशी संबंध सुधारतील. तसंच तिसऱ्या घरात सूर्याचीच राशी असल्यामुळे तुमचं तब्येतीवर पण पॉझिटिव्ह इफेक्ट, तब्येती बाबतीत पण पॉझिटिव्ह इफेक्ट्स मिळतील, करिअर बाबतीत पण पॉझिटिव्ह इफेक्ट्स मिळतील. नंतर केतूची सप्तमावर दृष्टी असल्यामुळे बिझनेस पार्टनर किंवा लाईफ पार्टनर बरोबर चांगले रिलेशन्स राहतील, नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी मिळतील. फक्त तुम्ही मुलांकडे तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. तर याचे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे राहूचे. ज्यांच्या कुंडलीत राहू खराब आहे त्यांनी भैरवनाथाच्या मंदिरात जाऊन तिथे पूजा केलेली चांगली आहे, किंवा काही सफाई कर्मचारी असेल त्यांना खायला द्यावं, किंवा अंधाश्रमात जाऊन तुम्ही तिथे तुमची सेवा देऊ शकता. हे छोटे छोटे उपाय तुम्ही करू शकता. धन्यवाद.